घटस्थापना व नवरात्र उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाई गायकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख, शिंदे गट. कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने नवदुर्गांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. कर्जत तालुक्यातील पोसरी गावामध्ये कर्जत खालापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि इतर महिला भगिनींना सन्मानचिन्ह व रोख रक्कम आणि साड्या देऊन सन्मानित करण्यात आल्या. त्यावेळी कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, माजी आमदार मनीषाताई कायंडे, रायगड संपर्क प्रमुख विजयभाऊ पाटील, ॲडव्होकेट संकेत भासे, मनीषाताई भासे, मीनाताई थोरवे, सरपंच एकनाथ भगत, उपसरपंच विद्याताई खानविलकर, सायलीताई सहासने, भारतीताई शिंदे आणि हजारो संख्येने इतर महिला उपस्थित होत्या. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
सगळ्यांना माहितीच आहे, ती आपली आई असो, बहीण असो किंवा पत्नी असो, हे महत्व आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी त्यांच्या सगळ्या बहिणींमध्ये बघितलेलं आहे. आणि ती शक्ती, जी नारी शक्ती असते, ती सुद्धा त्यांनी इकडे बघितलेली आहे. हा जो मोठा झुंड आपण इकडे डोळ्यांनी बघतो आहे, हा पूर्वी आम्ही आपल्या कोरोना काळात सुद्धा बघितलेला आहे. त्यांनी त्याचं जे महत्व जाणून प्रत्येक वेळेस जो नारीचा सन्मान वाढवलेला आहे, अशा मी महेंद्र शेठ थोरवे यांचा खूप खूप अभिवादन करतो. आणि ज्या पद्धतीने तुम्ही एवढ्या मोठ्या झुंडमध्ये इकडे उपस्थित झालेले आहात, तेवढ्याच प्रचंड मतांनी महेंद्र शेठ थोरवे हे परत पुढच्या 5 वर्ष आपल्याबरोबर राहिले पाहिजे, अशी मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो आणि देवाचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द पूर्ण.
बचत गटांच्या महिलांचा, सीआरपींचा मी संघर्ष आझाद मैदानाला पाहिला, अंगणवाडी सेविकांचा संघर्ष आझाद मैदानाला पाहिला, आशा वर्करांचा संघर्ष मी आझाद मैदानाला पाहिला की साऱ्या जणी आपण आपण त्या ठिकाणी जाऊ, शासनाने आम्हाला भरीव निधी त्या ठिकाणी दिला पाहिजे, भरीव मानधन दिलं पाहिजे. परंतु आज मी माझ्या साऱ्या या रणरागिणींना सांगायला उभा राहिलेला आहे, या मतदारसंघाचा आमदार म्हणून, सरकारमधील आमदार म्हणून मी काम करत आहे. एक सरकारचा भाग म्हणून काम करत असताना सातत्याने मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे की अंगणवाडी सेविका ज्या पद्धतीने काम करत आहेत, आशा वर्कर्स ज्या पद्धतीने काम करत आहेत, आरोग्य सेविका ज्या पद्धतीने काम करत आहेत, माझ्या मदतनीस ज्या पद्धतीने काम करत आहेत, या साऱ्या कर्मचाऱ्यांना आज शासन ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातून लाडकी बहीण योजनेला 46,000 कोटीचा भुर्दंड सरकारच्या तिजोरीवर बसला असताना सुद्धा महिला सक्षमीकरणाला प्राधान्य दिलं आणि आज लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला सबलीकरण झालं पाहिजे, या दृष्टीने शासन प्रयत्न या ठिकाणी करत आहे. परंतु माझी वैयक्तिक मागणी या ठिकाणी सरकार दरबारी असणार आहे की माझ्या या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, मदतनीस, सीआरपी असतील किंवा ज्या ज्या निमशासकीय यंत्रणा म्हणून काम करत आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या यंत्रणा आहेत, या शासनाच्या समकक्षामध्ये जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत हा महेंद्र थोरवे स्वस्थ बसणार नाही, असं अभिवचन मी या साऱ्या महिला भगिनींना या ठिकाणी देतो. कारण खऱ्या अर्थाने सरकारचं काम जर कोण करत असेल तर या सगळ्या यंत्रणा शासनाचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून आपण मिळणारं अनुदान जे मिळत आहे ते तुटपुंजे आहे. मी सरकारला त्या ठिकाणी सांगितलं, आम्ही सांगतोय, मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर पुढील काळामध्ये हा जो संघर्ष जो उभा राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रातून, अंगणवाडी सेविका संपूर्ण महाराष्ट्रात असतील, आशा वर्कर्स माझ्या संपूर्ण महाराष्ट्रात असतील, सीआरपी संपूर्ण महाराष्ट्रात असतील, ग्रामपंचायती कर्मचारी महाराष्ट्रात असतील, यांचं नेतृत्व भविष्य काळामध्ये मी करणार आणि संपूर्ण माझ्या या सगळ्या यंत्रणा न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तर सरकारच्या माध्यमातून ही यंत्रणा जर आपण सक्षमपणे त्या ठिकाणी कायमस्वरूपी केली गेली तर चांगलं काम शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम या साऱ्या माझ्या भगिनींच्या माध्यमातून होईल. आणि म्हणून या भगिनींना न्याय देण्याचं काम हे पुढील काळामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आपला भाऊ म्हणून या ठिकाणी आज आपला या ठिकाणी सन्मान करत असताना आम्हाला मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की ज्या रणरागिणी म्हणून आपण काम करता, ज्या नारी शक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे, ज्या नवदुर्गांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे, मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की कर्जत खालापूर मधला या नवदुर्गा या ठिकाणी उपस्थित आहे की ज्यांनी उल्लेखनीय काम केलं म्हणून त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी केलेला आहे. अशाच पद्धतीचं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला भविष्य काळामध्ये अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने या मतदारसंघाची डेव्हलपमेंट करत असताना विकासात्मक दृष्टिकोन ठेवून काम करत असताना महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे. बचत गटाच्या महिला भगिनी ज्या पद्धतीने ते प्रोडक्शन घरामध्ये तयार करतात त्यांना बाजारपेठा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, त्या सक्षमीकरण झाल्या पाहिजे, त्यांना सक्षम करण्यासाठी त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. प्रशिक्षण यंत्रणा आपण प्रशिक्षण शिबिर राबवले पाहिजे.